भागातील शेतकऱ्यांना सोलर ऐवजी नियमित विद्युत कनेक्शन देण्यात यावे. राज्य सरकारला कर्जाच्या खाईत टाकणारा व 27,000 एकर शेती उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा. हात वर करा, वर सगळ्यांना दिसला पाहिजे, फोटो काढा रे. कारण काही बाबती विकासाला आमचा विरोध नाही म्हणतात, म्हणून म्हटलं हात वर करा जरा. स्वाभिमानी. हा, त्याच्यानंतरचा ठराव, गवा, हत्ती, रानडुकर, बिबट्या आणि वानर हे वन्य प्राणी शेतीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करत आहेत, त्यांचा बंदोबस्त करावा आणि नुकसान भरपाईमध्ये वाढ करण्यात यावी. स्वाभिमानीच्या नेत्यामुळे साखर आयुक्तांनी 2025 पूर्वी थकीत असणारी FRP व त्याचे 15% प्रमाणे होणारे व्याज देण्यासाठी काढलेल्या आदेशाची अंमलबजावणी ताबडतोब करावी, अन्यथा सदरच्या साखर कारखान्याच्या विरोधामध्ये न्यायालयाचा अवमान केला म्हणून अवमान याचिका दाखल करण्यात येईल. राज्य सरकारने बेदाणे शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा निर्णय घेतला, पण त्याची अजूनही अंमलबजावणी करण्यात आलेली नाही.
हात वर करायचा.
यामुळे तातडीने शालेय पोषण आहारामध्ये बेदाणा देण्याची अंमलबजावणी करण्यात यावी. गेल्या हंगामामध्ये तुटलेल्या ऊसाला FRP वगळता अजून 200 रुपये अंतिम बिल देण्यात मंजूर. आणि एक मी विनंती करणार आहे, पहिल्यांदा गगनबावड्याचे शेतकरी या ठिकाणी आज आलेले आहेत. गगनबावड्यातल्या 256 किती आहे?
27.
227 तरुणांनी सामूहिक आत्मदान करण्याचा निर्णय घेतलेला आहे सातबारा कोरा करण्यासाठी.
रणजित पाटील आणि
माझी त्यांना विनंती आहे, या भामट्यांच्यासाठी आपला जीव धोक्यात घालायची गरज नाही, आत्महत्या करायची गरज नाही. यांना चिखलात लोळून लोळून आपला सातबारा कोरा करायचा आहे. त्यामुळं तुम्ही तुमचा निर्णय मागे घ्या आणि 28 तारखेला चला माझ्यावर नागपूरला, कसा सातबारा कोरा होत नाही बघू. आता सगळ्यात शेवटचा ठराव आहे तो या वर्षी झाला की झाला की 15 रुपयाचा ठराव झाला, तो झाला की झाला की होय तो वाढलं.
ते काय गोकुळचं कपात केलेलं आहे ते सुद्धा चुकीचं आहे आणि अशा प्रकारचं डिबेंचर कपात करायचा अधिकार नाही. पण जे आंदोलन करतात तेही कपात करत होते, त्यांनी पहिल्यांदा जाहीर माफी मागावी. पण हे 40% कपात केलेलं आहे, त्याला ही सभा विरोध करते आहे. 100% उत्पादकांचा पैसे परत दिले पाहिजेत. ते व्याजाला ठेवायचं काय खर्च करायचं ते उत्पादकाला ठरवून द्या की तुम्ही कोण ठरवणार? माफ केले लई ठराव झालं पण लक्षात ठेवणार नाही. आता मला सांगा, आंदोलन करायचं का काय करायचं? बघा, आज तारीख 16 आहे. वर्षाला आमच्या नावानं बोंबलत्यात, तुम्ही लवकर ऊस परिषद का घेत नाही? सरकारनं 1 नोव्हेंबरला कारखाने चालू करायचं म्हटलं, आम्ही 15 दिवस आधी कारखाना आम्ही आमची ऊस परिषद घेतलेली आहे आणि आता आम्ही आमची मागणी तिथं ठेवतोय.
जरा माझ्या नंबरवर फोन लाव. नंबरवर माझ्या फोन लाव. का हो? गेला पोरगा आहे माझं.
मगाशी मी सांगितलं, पुढच्या आठवड्यात मी मराठवाड्यात जाणार आहे, त्याच्यानंतर नागपूरला जाणार आहे.
फोन गेला? पोरग लहान पोरग.
म्हणून आज 16 तारीख आहे, 10 नोव्हेंबर पर्यंत आज आम्ही जी काही मागणी करतोय याचा कारखानदारांनी विचार करावा. आतापर्यंत तर एक महिन्यापूर्वी ऊस परिषद ठरली होती, पण एकटा सुद्धा बोलायला तयार नाही. या वर्षाची तसं कायद्याप्रमाणे, कारण हायकोर्टाचा आता निकाल झालेला आहे आणि त्या निकालाप्रमाणे जिल्ह्यातलं सांगतो तुम्हाला, लांब जायची गरज नाही. जिल्ह्यातला साखर कारखान्यांनी फक्त एक रकमी FRP द्यायची ठरवली तर तोडणी वजा जाता काही ठराविक कारखान्यांचं सांगतो, सगळं सांगायला उशीर लागेल. सगळं गेल्या वर्षाची रिकव्हरी आणि गेल्या वर्षाचे तोडणी वाहतूक वजा जाता आम्ही हे आकडे साखर आयुक्तालयातनं घेतलेले आहेत, त्यामुळे चुकीचं असायचं काही कारण नाही. दालमिया शुगरचं या वर्षीची एक रकमी FRP बसते जी हायकोर्टानं आदेश दिलेले आहे 3713. पंचगंगा कारखान्याची बसत्या 3632.
कुणबीची बसत्या 3661, बिद्रीची बसत्या 3552, गुरुदत्तची बसत्या 3341, दत्तची बसत्या 3341, जवारची बसत्या 3300, शरदची बसत्या 3246. बाकी जिल्ह्यातले ह्याच लेवलला आहेत, पण ही खालची आहे ती रिकव्हरी चोरलेली आहे. त्यामुळं या वर्षाची पहिली उचल आमची विना कपात एक रकमी 3751 रुपये असली पाहिजे. 3700 कायद्यानंच बसते व 3713. आणि या दालमिया कारखान्याला एवढ्या लांबनं ऊस नेऊन सुद्धा जर त्याची रिकव्हरी एवढी बसत असेल तर यांची का बसत नाही? कारण ही रिकव्हरी चोरलेली आहे. त्यामुळं 3751 रुपये या संदर्भामध्ये.